नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत पितृपक्ष कधी सुरू होणार आहे आणि या पितृ पंधरवड्यातील श्राद्धाच्या तारखा, श्राद्धाचं महत्त्व आणि बरीच काही महत्त्वाची माहिती. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. यावर्षी अनंत चतुर्दशी आणि भाद्रपद पौर्णिमा ही एकाच दिवशी आलेल्या तिथी आहेत. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी. त्यामुळे पौर्णिमा श्राद्ध ज्यांच्या कुटुंबात केलं जातं ते यावर्षी भाद्रपद पौर्णिमेला करता येणार नाही. तर हे पौर्णिमा श्राद्ध आपण करू शकता एकवीस, चोवीस, एकोणतीस सप्टेंबर व दोन ऑक्टोबर या तारखांना या दिवशी. मंडळी, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचे तर्पण विधी कसा करावा या व्हिडिओची लिंक मुद्दामून खाली दिलेली आहे, अवश्य पहा. तर पितृपक्षाचं महत्त्व सांगणारे, पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काय करायचे आहेत महत्त्वाचे उपाय या पितृ पंधरवड्यात, या संदर्भातले महत्त्वाचे व्हिडिओ यांची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे, ते पाहायला विसरू नका. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग माहिती करून घेऊया पितृपक्षातील श्राद्ध दिवसांची संपूर्ण माहिती. पितृपक्ष पंधरवडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो पंधरा दिवस असतो. या काळामध्ये आपल्या दिवंगत पूर्वजांचं स्मरण केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व आहेच. पितृपक्षामध्ये पितर आणि आपल्या पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी आपण करत असतो. या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांचं श्राद्धविधी आणि पिंडदान करण्याला फार महत्त्व दिलं जातं. त्याचवेळी धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि नंतर कृष्ण पक्ष सुरू होतो. तर काही जण भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून हा महिना सा करतात आणि याची समाप्ती भाद्रपद महिन्यातल्या अमावास्येला होते आणि या अमावास्येला सर्व पितृ अमावास्या म्हणून आपण ओळखतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष हा सोळा दिवसांमध्ये चालतो. ही झाली प्राथमिक माहिती. आता जाणून घेऊया या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये पितृपक्ष नक्की कधी सुरू होणार आहे आणि तिथीनुसार श्राद्धांच्या सगळ्या पंधरा दिवसातल्या तारखा काय असणार आहेत. तर मंडळी, या वर्षी पितृपक्ष बुधवार अठरा सप्टेंबर रोजी सुरू होतोय आणि पितृपक्षाची समाप्ती बुधवार दोन ऑक्टोबर या दिवशी होते, कृष्ण पक्षाच्या अमावास्येला, म्हणजे सर्व पितृ अमावास्या या दिवशी आणि त्या दिवशी असणारे बुधवार. मंडळी, पितृपक्षाचं महत्त्व म्हणजे पितृपक्षाच्या या श्राद्ध काळामध्ये महिन्यात म्हणजे ह्या पंधरवड्यामध्ये आपल्या पूर्वज आणि पितरांना तिलतर्पण आणि श्राद्धदान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पितृपक्षामध्ये तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद आपण घेत असतो आणि घ्यायचे असतात. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचं श्राद्ध घालणं शुभ मानलं जातं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षावर सत्पात्री दान आणि अन्नदान करण्याची सुद्धा पद्धती आहे. यावेळी पितृपक्षातील पितरांच्या श्राद्धाच्या तारखा पुढील प्रमाणे असणार आहेत.
अठरा सप्टेंबर वार बुधवार प्रतिपदा श्राद्ध पहिला दिवस. एकोणीस सप्टेंबर गुरुवार द्वितीया श्राद्ध. वीस सप्टेंबर शुक्रवार तिसरा दिवस तृतीयेचं श्राद्ध. तर एकवीस सप्टेंबर वार शनिवार चतुर्थी श्राद्ध आणि या दिवशी भरणी श्राद्ध सुद्धा असणार आहे. ज्या व्यक्ती यावर्षी मृत पावल्या आहेत परंतु ज्यांना अजून एक वर्ष पूर्ण झालेलं नाहीये, वर्ष श्राद्ध झाले नाही, अशा पितरांचं जे श्राद्ध केलं जातं यालाच भरणी श्राद्ध असं म्हणतात. म्हणजेच भरणी श्राद्ध आणि चतुर्थी श्राद्ध असणारे एकवीस सप्टेंबर वार शनिवार या दिवशी. तसेच या दिवशी पौर्णिमा श्राद्ध विधी सुद्धा करू शकता, जे आपण सुरुवातीलाच काही तारखा माहिती करून घेतल्यात त्यामध्ये ही तारीख सुद्धा आहे. बावीस सप्टेंबर रविवार या दिवशी असणारे पंचमी आणि षष्ठी ही दोन्ही श्राद्ध एकाच दिवशी. हा मंडळी, रविवार बावीस तारखेला पंचमी आणि षष्ठी या दोन्ही तिथींचं श्राद्धविधी एकाच दिवशी करायचा आहे, एकाच दिवशी असणार आहे. तेवीस सप्टेंबर वार सोमवार सप्तमी श्राद्ध. तर त्यानंतर येणारा वार म्हणजे चोवीस सप्टेंबर मंगळवार, सप्तमी नंतर येते ती म्हणजे अष्टमी, अष्टमी श्राद्ध. मंडळी पुन्हा एकदा आठवण करतो, या दिवशी आपण पौर्णिमेचं श्राद्ध या दिवशी सुद्धा करू शकता, ही सुद्धा तारीख त्यामध्ये आहेच. पंचवीस सप्टेंबर बुधवार नवमी श्राद्ध, या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध सुद्धा केलं जातं. सव्वीस सप्टेंबर वार गुरुवार दशमी, दशमीचं श्राद्ध. सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार एकादशी श्राद्ध, एकादशी तिथी. अठ्ठावीस सप्टेंबर शनिवार या दिवशी श्राद्ध तिथी नसणार आहे, म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरला कोणत्याही प्रकारचं श्राद्ध नसणार आहे, या दिवशी श्राद्ध करायचं नाही. तर एकोणतीस सप्टेंबर त्याच्या दुसऱ्या दिवशी रविवारी द्वादश श्राद्ध, द्वादशी तिथी असल्यामुळे, आणि मंडळी याही दिवशी आपण पौर्णिमेचं श्राद्ध जे राहिलेलं आहे ते या दिवशी सुद्धा करू शकता. तीस सप्टेंबर वार सोमवार त्रयोदशी श्राद्ध तेरावा दिवस. आणि एक ऑक्टोबर मंगळवार चतुर्दशी श्राद्ध. आता या चतुर्दशी श्राद्धाच्या दिवशी ते चतुर्दशी श्राद्ध तर केलं जातंच, परंतु ज्यांचा मृत्यू अपघाताने, खून, आत्महत्या अशा प्रकारे अनैसर्गिक पद्धतीने झालेला आहे, अशा पितरांचं श्राद्ध या दिवशी म्हणजे चतुर्दशी श्राद्धाच्या दिवशी केलं जातं, किंबहुना या दिवशी अशा पितरांचं श्राद्ध करणं महत्त्वाचं असतं. आणि नंतर दोन ऑक्टोबर बुधवार सर्वपित्री अमावास्या, या सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी सुद्धा श्राद्ध केलं जाईल. तसेच या दिवशी ज्यांचा मृत्यू पौर्णिमेला झालाय त्यांचा श्राद्ध विधी सुद्धा या दिवशी केला जातो आणि करू शकता. त्याचप्रमाणे ज्यांना या पितृपक्षातील श्राद्ध विधी काही कारणांमुळे करता नाही आला असेल, राहून गेला असेल ह्या संपूर्ण पंधरवड्यात, अशा पितरांचा श्राद्धविधी सुद्धा सर्व पितरी अमावस्येला आपण करू शकता.
तर अशी ही मोठी तिथी आहे सर्व पितृ अमावस्या. म्हणजे पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपल्या चॅनलमध्ये तर्पण विधी, तीळ तर्पण विधी कसा करावा याचा व्हिडिओ केलेला आहे, अवश्य जाऊन तो पहा. कारण दरवर्षी बरीच मंडळी हा व्हिडिओ पाहून स्वतःच घरच्या घरी आपल्या पितरांचा तर्पण विधीचा, श्राद्ध विधीचा विधी करतात. आपण सुद्धा हा व्हिडिओ पाहून करू शकता. यावेळेला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की हा तर्पण विधी कोण बरं करू शकतं, कारण बऱ्याच वेळेला काही गैरसमज असतात. तर मंडळी, हा तर्पण विधी जो आहे कुणीही करू शकतो, महिला, मुली, मुलं, आबालवृद्ध कोणीही हा तर्पण विधी करू शकतात. मंडळी, व्हिडिओच्या शेवटच्या भागात पुन्हा एकदा आठवण करून देतो, पितरांच्या आशीर्वादासाठी काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्यांची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा की जेणेकरून तुम्हाला अजून जास्तीत जास्त माहिती मिळेल. तसेच मंडळी, पितरांच्या श्राद्धविधीच्या दिवशी आपण विविध स्तोत्र आणि मंत्र असलेलं चैतन्य लहरी हे पुस्तकसुद्धा आपल्या समाजामध्ये लोकांमध्ये वाटू शकता, कारण या पुस्तकाच्या विक्रीमधला काही भाग हा विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यासाठी दिला जातो. तर मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. तसेच मंडळी, आपण आपल्या घरामध्ये एक घरामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य आणि चांगल्या प्रकारच्या कंपन लहरी, ऑरा ज्याला आपण म्हणतो, तो निर्माण होण्याकरता घरामध्ये धूप दीप करत असतो. तर त्याच्यामध्ये एक सुंदर विधी तुम्हाला मी सांगतो, तो म्हणजे आपल्या घरामध्ये रोज सकाळी किंवा संध्याकाळी जसं जमेल तसं पूजा वगैरे झाल्यानंतर एका पात्रामध्ये, हे पात्र आपण त्यासाठी खास तयार केलेलं आहे आणि ह्या पात्रामध्ये हे पितळेचं आहे आणि याच्यामध्ये तांब्याच्या दोन वाट्या ठेवलेल्या आहेत. त्यापैकी एका वाटीमध्ये आपण कापूर कुठल्याही प्रकारचा किंवा भीमसेनी कापूर मिळाला तर उत्तम, त्याच्यामध्ये एक लवंग ठेवावी आणि दुसऱ्या ह्या वाटीमध्ये आपण ठेवू शकता तुपामध्ये भिजवलेली वात, आणि असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या देवांना पाच वेळा ओवाळून सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करत किंवा कुठल्याही आपल्या कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं स्मरण करत घंटा वाजवत आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये हा अग्नी आपण फिरवून संपूर्ण वास्तूला अग्नी दर्शन करून आपल्या वास्तूमधल्या शुद्ध लहरी वाढवू शकता. तर मंडळी, हे धूप आणि दीप असं प्रज्वलित करणारे एकत्रित पात्र आपल्याला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची माहिती दिलेली आहे, अवश्य माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण हे मागवू शकता. अगदी भारतात कुठेही असाल त्या ठिकाणी हे पात्र आपल्याला पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे चैतन्य लहरी, श्री सप्तशती गुरुचरित्र सार ह्या पोथी आणि पुस्तकसुद्धा आपण मागवू शकता, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा पितृपक्षाचा जो आपला महिना आहे हा आपल्या पितरांच्या आशीर्वादाचा फार महत्त्वाचा असतो. त्याचं कारण असं आहे की साधना आणि उपासना या मार्गामध्ये आपण येतो तेचमुळे आपल्या सांसारिक असलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींमध्ये मार्ग निघावा, आपलं आयुष्य, आपल्या कुटुंबाची असलेली भरभराट ही योग्य पद्धतीने व्हावे.
काहीही अडीअडचणी आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये येत असतील तर त्या साधना आणि उपासना मार्गातून आपण आपल्या घेतलेल्या मेहनतीबरोबर, कष्टाबरोबर त्या सोडवायला मदत व्हावी, हा त्याच्या मागचा हेतू असतो. आता हे एवढं सगळं सांगण्याचं कारण का, तर जशी आपण कुलदेवतेची उपासना कुलाचाराप्रमाणे करत असतो आणि आपल्या कुळासाठी तिचे आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो, आणि असं म्हटलं जातं की कुलदेवता ही प्रसन्न होणारी देवता आहे आणि तिची प्रसन्नता आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी फार महत्त्वाची असतेच. तशीच असलेली दुसरी देवता म्हणजे पितृदेवता. आपले पितृ म्हणजे आपल्या कुटुंबातील असतील, आपल्या समाजातील असतील, आपल्या आजूबाजूचे असतील, आपल्या मित्रपरिवारामध्ये असतील, जे मृत पावलेले आहेत, जे पितृलोकी गेलेले आहेत, त्यांचं सुद्धा स्मरण करून त्यांच्यासाठी मुक्तीसाठी प्रार्थना करण्याचा हा श्राद्धविधीचा सोहळा. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी ही सुंदर संधी, कारण पितरांचे आशीर्वाद सुद्धा कुलदेवतेच्या आशीर्वादाप्रमाणे तितकेच महत्त्वाचे असतात. त्यामुळे मंडळी, घेऊया या श्राद्ध पक्षाच्या निमित्ताने आपल्या पितरांचे आशीर्वाद आणि करूया त्यांच्या मुक्तीसाठीची प्रार्थना. ओम पितृदेवताय नमः. गुरुदेव दत्त.